महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांच्या पत्नी ते महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्या नावापुढे उपमुख्यमंत्री हे बिरूद लागले. अपघाताने सुनेत्रा पवारांकडे उपमुख्यमंत्री पदाची, गटनेते पदाची जबाबदारी आली आहे. अजित पवारांच्या अपघाती निधनानंतर अगदी चारच दिवसात या सगळ्या घडामोडी घडल्याने अजून अजितदादांच्या निधनातून महाराष्ट्र सावरलेला नसताना हे सगळं पचवणं अनेकांना जड जातंय. सुनेत्रा पवार किती प्रॅक्टिकल आणि खमके आहेत असं बोलणारा एक वर्ग आहे, तर दुसरीकडे एवढी घाई का, थोडं थांबायला हवं होतं असं म्हणणारा दुसरा वर्ग. एकीकडे कौतुक तर दुसरीकडे टीका. राज्याच्या राजकारणात उडी घ्यायची तर या नावेवर अर्थात सुनेत्रा पवारांना स्वार व्हावं लागणार आहे. पण सुनेत्रा पवारांसाठी ही फक्त सुरुवात आहे, कारण समोर आव्हानांचा डोंगर आहे. पक्षांतर्गत, पक्षाबाहेर, महायुतीत सगळीकडेच अनेक आव्हानं असणार आहे. अगदी नाव घेऊन सांगायचं तर भुजबळ, तटकरे, पटेल, मुंडे अशा नेत्यांसोबत डील करणं, ते फडणवीस, शिंदे, अजित पवार या तिकडीमध्ये दादांच्या जागी स्वतःची जागा तयार करणं, ते पवारांकडे शिफ्ट झालेली सहानुभूती स्वतःकडे घेणं. सुनेत्रा पवारांसमोर काय आव्हानं असतील समजून घेऊया या व्हिडिओमधून. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्यासमोरचं सगळ्यात मोठं आव्हान असेल ते पक्षांतर्गत संघर्ष. अजित पवारांच्या अपघातानंतर चारच दिवसात सुनेत्रा पवारांना शपथ घेण्यासाठी तयार करण्यात प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांची भूमिका महत्त्वाची ठरली. अगदी अशीही चर्चा झाली की या दोघांना भाजपनेच असं करायला सांगितलं होतं. गेल्या काही दिवसात या दोन्ही नेत्यांची भाजपशी प्रचंड जवळीक वाढली आहे. अजित पवारांच्या अपरोक्ष हे नेते मोदी शहा यांना भेटत असतात हे सुद्धा गेल्या काळात समोर आलंय. त्यामुळे कुठेतरी पक्षावर आपला कंट्रोल ठेवणं यासाठी हे दोन्ही नेते नेहमीच आग्रही राहिले आहेत. अगदी अजित पवारांच्या बंडामागे सुद्धा या दोन्ही नेत्यांचाच हात होता अशा चर्चा होत होत्या. अशा परिस्थितीत सुनेत्रा पवार जरी पक्षात मेन झाल्या असत्या तरी पक्ष पटेल तटकरे चालवतात असं चित्र दिसलं तर ते सुनेत्रा पवारांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उभं करेल. त्यामुळे पक्षात अंतिम निर्णय हा सुनेत्रा पवारांचाच असतो हे त्यांना आगामी काळात आपल्या कामातून दाखवून द्यावं लागेल. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मधल्या काळात छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे हे दोन्ही नेते अजित पवारांपासून दुरावले होते. त्यांची ओबीसी समाजाविषयी भूमिका, धनंजय मुंडेंचे गेलेलं मंत्रिपद, भुजबळांना मुंडेंचं गेल्यामुळे मिळालेलं मंत्रिपद अशा अनेक गोष्टी राष्ट्रवादीत घडलेल्या आहेत. दादा गेल्यापासून अचानकच हे दोन्ही नेते पुन्हा ॲक्टिव्ह झाले आहेत. अशा परिस्थितीत त्यांच्यावर आणि त्यांच्या महत्वाकांक्षांवर अंकुश ठेवण्याचं काम सुनेत्रा पवारांना करावं लागेल. तसंच पक्षातले काही नेते सध्या थेटपणे विलिनीकरण व्हावं असं मत मांडतायत. अशा परिस्थितीत पक्षातल्या सगळ्या आमदारांचं मत विचारात घेऊन योग्य तो निर्णय सुनेत्रा पवारांना घ्यावा लागेल, नाहीतर पक्ष ताब्यात घ्यायला आणि तो चालवायला इतर नेते पुढे येऊन पक्षाची घडी विस्कटू शकतात. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्यासमोरचं सगळ्यात मोठं दुसरं आव्हान म्हणजे फडणवीस आणि शिंदेसोबत चेक ठेवणं.
शिंदेंसोबत दोन हजार बावीस मध्ये सत्ता स्थापन केल्यानंतर फडणवीसांना अजित पवारांची तशी सत्तेसाठी गरज नव्हती, पण शरद पवारांना कमजोर करणं आणि एकनाथ शिंदे आपल्याला वरचढ ठरू नयेत यासाठी फडणवीसांनी केलेली सोय होती ती. अजित पवारांना बळ देऊन एकनाथ शिंदेंना इन्सिक्युअर करायचं काम फडणवीस आजवर करत आलेले आहेत, पण आता अजित पवार हयात नाहीत. अशा परिस्थितीत देवेंद्र फडणवीसांशी व्यवस्थित जुळवून घेत सत्तेतला समान वाटा राष्ट्रवादीला मिळेल याची काळजी सुनेत्रा पवार यांना घ्यावी लागेल. अजित पवार प्रसंगी भाजपला देखील शिंगावर घ्यायला कमी करायचे नाहीत. आपल्यावर चौकशीचा ससेमिरा असताना देखील त्यांनी पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये विरोधाची भूमिका घेतली. भाजपचं हिंदुत्वाचा अजेंडा राबवत असताना आपली शाहू फुले आंबेडकरांची भूमिका त्यांनी सोडली नाही. आणखी एक म्हणजे देवेंद्र फडणवीस अर्थमंत्रीपद स्वतःकडे ठेवणार अशी माहिती समोर येते. अशा परिस्थितीत ते मंत्रिपद मिळवण्यासाठी सुनेत्रा पवारांना कसरत करावी लागेल. दादांनी आजवर अर्थमंत्रीपद म्हणजेच तिजोरीच्या चाव्या स्वतःकडे ठेवल्या, त्यामुळे पक्ष आणि माणसं टिकली. अशा परिस्थितीत बजेट जरी फडणवीसांनी मांडलं तरी त्यानंतर पुढची सत्तेची तीन वर्ष हे पद आपल्याकडे यावं यासाठी त्यांना प्रयत्न करावे लागतील. दुसरीकडे एकनाथ शिंदे भाजपसोबत वाटाघाटी करताना आपलं महत्त्व अबाधित राखतात, भाजपला शेवटपर्यंत जेरीस आणतात. अशा परिस्थितीत अजित पवारांनी ज्याप्रमाणे समतोल राखत आपल्या नेत्यांवर अन्याय होणार नाही याची काळजी घेतली, तीच सुनेत्रा पवारांना घ्यावी लागेल. शिंदे आणि अमित शहा यांचं ट्युनिंग चांगलं आहे, त्यामुळे सुनेत्रा पवारांना सुद्धा भाजपच्या केंद्रीय नेतृत्वासोबत चांगले संबंध प्रस्थापित करावे लागतील. महायुतीत असलो तरी आपल्या पक्षाचं स्वतंत्र अस्तित्व असून आपला पक्ष भाजपच्या हातातील कठपुतली नाही हे सुनेत्रा पवारांना सातत्याने दाखवून द्यावं लागेल. थोडक्यात समोर फडणवीस आणि शिंदेंसारखी मुरलेले राजकारणी असताना उपमुख्यमंत्री म्हणून राष्ट्रवादीचे नेते आणि कार्यकर्त्यांसोबत मतदारांना येणाऱ्या निवडणुकांमध्ये सुनेत्रा पवारांच्या नेतृत्वातल्या पक्षाला का स्वीकारावं यासाठी सुनेत्रा पवारांना प्रचंड मेहनत आणि काम करावं लागेल. सोबतच फडणवीस आणि शिंदेंवर देखील चेक ठेवावा लागेल. सुनेत्रा पवारांसमोरचं तिसरं मोठं आव्हान आहे ते म्हणजे शरद पवारांकडे जाणारी सहानुभूती आपल्याकडे घेणं. काल परवापर्यंत सुनेत्रा पवार यांच्या मागे अजित पवारांच्या अकाली जाण्याने प्रचंड सहानुभूती होती. अजित पवारांच्या अपघाती मृत्यूनंतर ज्या पद्धतीने सुनेत्रा पवारांची अवस्था झाली, ते जेवढ्या शांत झाल्या होत्या ते पाहून सबंध महाराष्ट्र हळहळला. पण दुसरीकडे अजित पवारांच्या अंत्यसंस्कार आणि माती सावडण्याचा विधी झाल्यानंतर सुनेत्रा पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याचा निर्णय घेतल्याचं माध्यमांमध्ये आलं आणि कुठेतरी एवढी घाई का या प्रश्नाखाली ही सहानुभूती कमी व्हायला सुरुवात झाली. दुसरीकडे हीच सहानुभूती इनकॅश केली ते शरद पवारांनी. सुनेत्रा पवार शपथ घेणार त्याच दिवशी सकाळी पत्रकार परिषद घेत या संदर्भात आपल्याला काहीच कल्पना नव्हती असं सांगत सुनेत्रा पवारांनी या सगळ्यामध्ये आपल्याला अंधारात ठेवलं असा सूर शरद पवारांचा होता.
त्यामुळे अर्थात सहानुभूती शरद पवारांकडे शिफ्ट झाली. अजित पवारांच्या अपघाती निधनानंतर एकत्र असणाऱ्या कुटुंबाने सुनेत्रा पवार यांच्या शपथविधीविषयी किंवा दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रित येण्याविषयी चर्चा केली नाही का, हा प्रश्न उपस्थित झाला. त्यानंतर लगेचच पार्थ पवार बारामतीला निघून आले. त्यांनी शरद पवार आणि सुप्रिया सुळेंना शपथविधीला येण्यासाठी मनवण्याचा प्रयत्न केला, पण अजित पवारांच्या कुटुंबाने शरद पवारांना आधीच का विश्वासात घेतलं नाही या एका मुद्द्यावर पवार आणि सुळेंनी शपथविधीला येण्यासाठी नकार दिला. तसंच सुनेत्रा पवार या पटेल तटकरे यांच्या इशाऱ्यावर चालत आहेत असा सूर सुळे आणि शरद पवारांचा होता. त्यामुळे पवार कुटुंबात पुन्हा कटुता निर्माण झाल्याचं समोर आलंय. पण या सगळ्यात आता शरद पवारांनी पुन्हा ऍक्टिव्ह होण्याचे संकेत दिलेत. गेल्या अनेक दिवसांपासून बॅकफुटला गेलेल्या शरद पवारांनी राष्ट्रवादी एकत्रित येणं ही अजित पवारांची अंतिम इच्छा होती, पण आता पक्षाचे सूत्र हातात घेतलेली लोकं ते मान्य करत नाहीत असं सांगून आता सुनेत्रा पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादीला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय. त्यामुळे यातून बाहेर पडणं, सहानुभूती मिळवणं आणि शरद पवारांशी जुळवून घेणं किंवा त्यांच्या विरोधाला सामोरं जाणं हेच मोठं आव्हान सुनेत्रा पवार यांच्यासमोर असणार आहे. थोडक्यात अजित पवार हयात नसताना पक्ष सांभाळणं, फडणवीस आणि शिंदेसोबत राज्यात नेतृत्व सिद्ध करणं आणि शरद पवारांसोबत जुळवून घेणं किंवा प्रसंगी विरोध करणं अशा अनेक आव्हानांना सुनेत्रा अजित पवार यांना सामोरं जावं लागेल. तुम्हाला काय वाटतं, सुनेत्रा पवार या आव्हानांचा सामना करू शकतील का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.